Jay Bhawani, Jay Shivaji. नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो saglach in marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपल्या राजांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज माझी नवीन बाईक येणार आहे. पण बाईक घ्यायला जाण्यापूर्वी आज आपण शिवाजी महाराजांना पहिले मानवंदना देणार आहोत शिवगर्जना म्हणून. तर आधी मानवंदना देऊया आणि मग हा व्लॉग कंटिन्यू करूया. चला. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मा साहेबांचा विजय असो. जिजाऊ मा साहेबांचा विजय असो. जिजाऊ मा साहेबांचा विजय असो. महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमो पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जगदंब जगदंब जगदंब. तर मित्रांनो, कशी वाटली आमची ही छोटीशी मानवंदना महाराजांसाठी? आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता आपण जाऊया आमची नवीन बाईक घ्यायला. तर मित्रांनो, आम्ही आता फायनली चाललो आहे नेरूळला. तर हो, गाडी मी माझी नेरूळवरून बुक केली आहे आणि आता आम्ही चाललो तिकडे ओलाने. तर बाकीची माहिती मी गाडीत बसल्यावर सांगतो. चला तर मित्रांनो, आपली इथं जर्नी चालू झालेली आहे आणि हे आपले ड्रायव्हर आहेत आणि इकडे हे पण शिवभक्त आहेत, तुम्हाला आता मी दाखवतो. तर आता आम्ही ऑब्व्हियसली निघालोय. तर रस्त्यात जे जे येईल ते मी तुम्हाला दाखवत जाईनच, पण हे बाईक घ्यायचं निमित्त किंवा ही बाईक घ्यायची मी कशी ठरवली हे तुम्हाला मी सांगतो. ॲक्च्युली आधी पहिली जी बाईक होती माझी ती पल्सर होती, पल्सर 150, आणि ती माझ्याकडे जवळजवळ 8 वर्ष होती, पण मी ती एवढी चालवली नाही, कारण तेव्हा आमची CNG गाडी पण आली, त्याच्यामुळे CNG स्वस्त असल्यामुळे मी तीच गाडी फिरवायचो, भाजी आणायला पण फोर व्हीलर याला, आणि त्यामुळे ती गाडी मला एवढी मनसोक्त अशी चालवता नाही आली. आणि मग माझी बाईकची हौस आणि ती राहून राहून खराब झाली, मग मला ती विकावी लागली. आणि नंतर मी ज्युपिटर घेतली, कारण ऑब्व्हियसली प्रणिता आणि मला दोघांना कामात यायची म्हणून ती. पण कुठेतरी मला ती कुणकुण होती की बाबा आपली ही बाईक चालवायची इच्छा राहून गेली, म्हणून आता तो योग आला आणि म्हणून मी ही जी आज बाईक बुक करायला चाललोय, तुम्ही बघालच कुठली ती, ती मी घेतली ठरवायची आणि ती माझ्या
घ्यायचं ठरव, घ्यायची ठरव.
हा ती मी घ्यायची ठरवली. आणि सुझुकी हा ब्रँड मी यासाठी निवडला कारण सुझुकीची रिलायबिलिटी खूप चांगली, सुझुकीचे इंजिन परफॉर्मन्स खूप चांगले असतात. मॉडेल कुठला तो थोड्या वेळाने कळेल, पण सुझुकी पण एक ट्रस्टेबल ब्रँड आहे असं मला वाटतं, म्हणून सुझुकी. आणि ही बाईक जी आहे थोडी माझ्या पर्सनॅलिटीला सूट होईल असं मला वाटतं, म्हणून मी ही घेतली आहे. तर चला.
तर मित्रांनो, आपण फायनली आता शोरूमला येऊन पोहोचलेलो आहे आणि आपल्याला विशाल साहेबांनी एकदम टायमावर पोहोचवलंय. आपल्याला 11चा टाइम होता, आपण 10:45ला पोहोचलेलो आहे. तर thank you विशाल, एवढ्या टायमावर पोहोचवायला. आणि आमच्या नवीन गाडीसाठी आम्ही आता हजर आहे. तर तुम्हाला भेटून आनंद झाला.
Thank you sir, congratulation.
Thank you so much. आणि नक्की व्हिडिओ बघा आणि आवडला की सांगा.
हो.
चला तर मित्रांनो, फायनली आपण आता शोरूमला पोहोचलेलो आहे आणि आता तुमची आणि माझी एक्साइटमेंट आता मी संपवणार आहे आणि आपण आता आपली फायनली बाईक घेऊन घरी जाणार आहे. चला तर गाडी आपली अजून रेडी होते, म्हटलं तोपर्यंत आपण आधी मिठाई घेऊन घेऊया या स्वीट ओकेशनसाठी, म्हणून ब्रिजवासीमधून मिठाई घेतली आहे आणि आता थोड्याच वेळात आपली गाडी घेईल. तर खूप उत्साही आहे मी, हा खूप प्राऊड मोमेंट आहे माझ्यासाठी. खूप वर्षाचं स्वप्न बाईकचं ते पूर्ण झालंय. तर चला.
Thank you.
तर मित्रांनो, फायनली आमच्या या गाडीची डिलिव्हरी आम्ही घेतलेली आणि कशी वाटते बघा. हिचं नामकरण पण मी आत्ताच करणार आहे आणि हिला आम्ही नाव ठेवणार आहे ब्लॅक स्टॉर्म. आधीची आमची XL6 म्हणजे ब्लॅक बीस्ट आणि त्याच्या जोडीला आली आता ही ब्लॅक स्टॉर्म. तर चला, अजून सेलिब्रेशन संपलेलं नाही, आता पुढे आपण सेलिब्रेट करायला जाणार आहे माझ्या मामाच्या घरी आणि मग बघूया अजून काय काय एन्जॉयमेंट आहे घरात ते. चला.
मी माझ्या पहिल्या राईडमध्ये थेट Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आलो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होत त्यांचे आशीर्वाद घेतले, जेणेकरून माझ्या पुढच्या प्रवासात नेहमी सुरक्षितता आणि यश मिळो असे मी त्यांच्याकडून आशीर्वाद घेतले. तर मित्रांनो, मी आता आलोय ऑफिसच्या इकडे माझ्या भावासारखा मित्राला गाडी दाखवायला. गाडी इकडे लावली आहे आणि त्याच्याबरोबर अजून एक माझा सिक्रेट सांता जो होता तो पण येतोय. तर चला त्यांचे रिॲक्शन बघूया. अरे ये किधर है निक? अरे देखो क्या बोल रहा? पीपीएफ नहीं, अभी तो लाया शोरूम से. ए फैमिली है, उंगली विंगली मत दिखाओ. Happy birthday and my birthday gift on your birthday, my birthday gift. Sexy. ए तो डब्बा देऊन टाका, पूर्ण पूर्ण डब्बा देऊन टाका. नाही नाही, त्यांचा ए बर्थडे बर्थडे ले लो ले लो ले लो. या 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 फ्रॉम दर्शन. इथून मग आम्ही थेट पोहोचलो मामाच्या घरी, मामाचं रिएक्शन बघायला. <laughs> एक साइडचा पाय टेकलाय मामाचा आणि बघू इकडे इकडे टेकतोय का? आहे वर आहे पाय.
अरे पोस्टरच नाही, हे आम्हाला आवडणार नाही. चालले चालू, पण थांबाय म्हणजे लफडच आहे.
हा. थांबा, सिग्नलला थांबायचे म्हणते का?
ट्रॅफिक. हा, सिग्नल लफडच आहे.
बिग बॉय आहे ती, बिग बॉय.
नाही पडणार, नाही पडणार, पडणार. अरे बापरे बाप.
पाय असे असे मामाचे पाय बघा कसे टेकले, भारी वाटते. ती बिग बॉय आहे, बिग बॉय एकदम.
फर्स्ट गिअर आहे गाडी.
हा.
पहिला खाली आहे काय?
हो, पहिला खाली बाकीवर.
चालू कशी?
हा, तशीच तशीच. हा, हे आता आता चालू करा एक मिनिट. हे
हा, हे स्टार्ट. आरपीएम फास्ट आहे गाडी.
नाही, आता व्हिडिओ रात्री टाकीन तेव्हा.
इथे करायचं आणि डायरेक्टली हे खाली नाही ते.
आशीर्वाद तुमचे असू दे सदैव.
मग मामाच्या घरी या ब्लॅक स्टॉर्मची पार्टी करून आम्ही पोचलो घरी.
फायनली घरी येऊन पोचलेलो आहे आणि आपली ब्लॅक स्टॉर्म लागलेली आहे आपल्या या गाड्यांच्या गर्दीत आणि ही आमची लालपरी इकडे. चला आता जरा वर जाऊन फ्रेश होऊया. तर मित्रांनो, आम्ही फायनली गाडी घेऊन घरी आलो आणि दमलो म्हणून आम्ही झोपून गेलो. आणि आता उठून मी आता मम्मी पप्पांना गाडी दाखवणार आहे, कारण सकाळी ते बिझी होते म्हणून आता मी त्यांना व्हिडिओ कॉल लावून गाडी दाखवणार आहे. तर चला ते करूया. गाडी दिसते ना? गाडी दिसते का? चांगली वाटते ना? चांगली आहे का? हा, मस्त ना? हा. तर मित्रांनो, मी फायनली मम्मी पप्पांना पण गाडी दाखवलेली आहे, त्यांना खूप आवडलीच आहे. व्हिडिओ कॉलमधून तुम्ही बघितलंच असेल. आणि आता ही माझी नवीन चावी और फॉर that matter Naveen family member आमचा आता माझ्या की होल्डरवर जाणार आहे, तुम्हाला दाखवतो. तर आमच्या पावणादेवीच्या कृपेने आज आमच्याकडे ही फोर व्हीलर आहे, XL6, आणि ही ज्युपिटरची चावी आहे. आणि ही आता नवीन फॅमिली मेंबर आमचा Suzuki v storm, म्हणजेच माझी ब्लॅक स्टॉर्म, तिची पण चावी इकडे लागलेली आहे. I hope ह्या चाव्या अजून भरतील. आता इकडे हळूहळू माझा प्रयत्न असेल की माझ्या स्वतःच्या घराची चावी मी इथे लावीन. तर मित्रांनो, आमच्या पावणादेवीच्या आशीर्वादाने माझी छोटी छोटी स्वप्न पूर्ण होतातच आहे, पण तुमचाही सपोर्ट आणि आशीर्वाद राहू दे, ज्यामुळे माझा हा चॅनल आणि माझे हे व्लॉग्स पसंतीत येऊ दे लोकांच्या आणि माझं चॅनल हळूहळू ग्रो होते. आणि I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglach in marathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.